विचारपीठावरील आपले सर्वांचे मार्गदर्शक
साहित्य
आदरणीय ॲडव्होकेट सुभाष पाटील लांडे, त्याचबरोबर Shabdgandh चे अध्यक्ष आणि ज्यांचा आज वाढदिवस आहे असे राजेंद्रजी उदागे, माजी नगरसेवक माननीय श्रीनिवासजी बोजा, आमचे मित्र आणि जिल्ह्यातील एक प्रसिद्ध वक्ते प्राध्यापक सीताराम काकडे, त्याचबरोबर शेंडगे साहेब, नगर टाइमचे संपादक माननीय रोडे सर आणि उपस्थित मित्र हो, गेल्या वर्षभरापासून कोरोनाच्या या संकट काळामध्ये आपण एकमेकांना भेटू शकत नव्हतो, परंतु आता परिस्थिती बदललेली आहे आणि म्हणून आपण एकमेकांना आता भेटत आहोत. या नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी आज राजेंद्रजी उदागे यांचा वाढदिवस आणि ते निमित्त साधून आपण जी काही शब्दगंधची दिनदर्शिका तयार केलेली आहे त्याचं प्रकाशन आज आपण या ठिकाणी ठेवलेलं आहे. गेल्या वर्षभरामध्ये फक्त 3 कार्यक्रम आपण घेऊ शकलो. एक कार्यक्रम म्हणजे संगमनेरला महाविद्यालयीन विद्यार्थ्यांची कविता वाचन स्पर्धा आपण घेतली. त्यानंतर श्रीरामपूर शाखेच्या वतीने मागच्या आठवड्यामध्ये संत गाडगे बाबा जयंतीनिमित्त एक कार्यक्रम झाला. वर्षभरामध्ये आपण आता छोटे मोठे कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. इतर जिल्ह्यांमध्येही काही कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. त्यामध्ये औरंगाबादला आपण एक कार्यक्रम घेत आहोत आणि बीडला एक कार्यक्रम शब्दगंधच्या वतीने होत आहे. शाखांच्या माध्यमातूनही काही कार्यक्रम, काही स्पर्धा अशा स्वरूपाच्या सुरू होतील. या वर्षभरामध्ये आपण जवळपास 11 पुस्तकं तयार केलेली आहेत, परंतु समारंभ त्याचे फारसे होऊ शकलेले नाही. राजेंद्रजी उदागे यांचा वाढदिवस अशा पद्धतीने का साजरा करायचा किंवा त्या दिनाचं औचित्य साधून आपण हा कार्यक्रम का ठेवला, याबद्दल थोडंसं मला असं वाटतं की कोरोनाच्या कालावधीमध्ये आपण सर्वजण घरामध्ये बसलेलो होतो आणि अशा वेळी ते अहमदनगर शहरामध्ये कोण उपाशी आहे याचा शोध घेत फिरत होते. मित्र हो, त्यामध्ये मग पोलीस असतील, काही प्रवासी असतील, काही वेगवेगळ्या ठिकाणी काम करणारे कामगार असतील की ज्यांना या कोरोनाच्या कालावधीमध्ये कुठेही बाहेर फिरता येत नव्हतं किंवा कामावर जाता येत नव्हतं, सगळं जग असं शांत झालेलं होतं आणि अशा वेळी त्यांनी पुढे येऊन या सर्व लोकांना मदतीचा हात दिला. जवळपास 1.5 महिने ते सर्व हे करत होते. म्हणजे 10 लोकांना जेवू घालण्यापासून जे काही त्यांनी सुरू केलं तर जवळपास 500 ते 1000 पाकिटं दररोज या पद्धतीनं काही दिवस त्यांनी सर्वांना पुरवलं. सुरुवातीला काही अडचणी आल्या, नंतरच्या.